हॅलो, मी प्रकाश माळी गडहिंग्लजहून आहे. माझं तसं सराफी व्यवसाय आहे आणि असंच आमचे मित्र चंद्रकांत घाट वगैरे आनंद असं म्हणजे चंद्रकांत घाट ज्यावेळेला जॉईन झाले, याच्यामध्ये घेतले मशीन, डिव्हाइस घेतले, त्यावेळेला ते मला सांगत होते येतो म्हणून तुमच्याकडे जरा दाखवायचं आहे तुम्हाला काहीतरी. मग मी काय करणार नाही, घेणार नाही असं म्हणत आमचे एक साडेतीन चार महिने गेले. त्यानंतर एकदा आनंद सरांना घेऊन आले ते आणि मग आमच्या घरी मी डेमो बघत नाही म्हटलं. मी आणि आमची बायको आमच्या मित्रांच्याकडे मल्लीनाथ हंजींच्याकडे गेलो आणि तिथं डेमो वाघाई सर वगैरे होते. मग आम्ही लगेच अगदी दोन मिनटं आत गेलो रूममध्ये आणि निर्णय घेतला आम्ही घ्यायचं मशीन. मी चार लाखात घेतलं, त्यांनी साडेतीन लाखात घेतलं मशीन. तर माझं म्हटलं असं तर मला बी पीचा त्रास होता सर. तो बी पी अगदी म्हणजे नॉर्मल आहे आता, अगदी गोळ्या अजून चालू आहेत पण नॉर्मल आहे. म्हणजे जे एकशे पासष्ट एकशे वीस वगैरे होतं किंवा एकशे तीस असं, ते आता एकशे वीस ऐंशीपेक्षा खाली आहे. आणि शुगरसुद्धा खाली आहे, शुगरसुद्धा बिलो आहे अगदी. आणि म्हटलं असं तर जे ॲसिडिटी वगैरे जे आमच्या घरात पाचवीला पुजल्यासारखं होतं, प्रत्येक गोष्टीला गोळ्या खायच्या, ते अजिबात सगळं बंद झालेलं आहे. किंवा खाज वगैरे सुटत होती वगैरे ते म्हणजे. आणि आता पोटाची साईज घेर वगैरे बघितला असं तर अगदी म्हणजे सात किलो वजन कमी झाले माझं. म्हणजे असं आपलातून रिझल्ट आहेत, अगदी चांगला आहे फार, सगळ्यांनी घ्यावं असं. होय, वहिनी माझ्या बायकोचं पण साधारण एक पाच किलो कमी झालेलं आहे, चांगला आहे एकदम.
Thank you sir. आणखीन कोण पाणी यूज करल्यास आणि रिझल्ट आहेत असे पाणी यूज करत आहेत आणि काय आलेला अनुभव इतरांसाठी तो महत्वाचा असेल.
अ, नमस्ते, माझं नाव मल्लीनाथ हंजी, मी गडहिंग्लजहून आहे. माझा व्यवसाय म्हटला तर मेडिकल व्यवसाय आहे. ज्यावेळेला आनंद घाट सर म्हणजे माळी साहेबांचे खास मित्र, ते आम्हाला सांगितले की तुम्हाला एक असंच अ, एक पाण्याचं हे सांगा. आम्ही दोघंही त्यांना टाळत होतो, नको नको म्हणून. म्हणजे माळी साहेबांचे ते खास मित्र, त्यांच्यापासून माझी मैत्री त्यांची. मग ते आम्हाला दोन बरेच पाच सहा महिने सांगायचे, पण आम्ही टाळत होतो, हे काय नको. मग एक दिवस माळी साहेब, माळी मामा काय म्हणाले की नाही, आनंद घाट ऐकायला ते आज येणारच आहेत. मग ठीक आहे म्हटलं. मग माळी साहेब म्हणाले माझ्या घरात काय नको, तिकडं तुमच्याकडेच बसूया. मग ते आले आणि डेमो बघितल्यानंतर दोन मिनिटं असं वाटलं की पैसे तरी मॅडम, म्हणजे तसा माझा व्यवसाय मोठा आहे, माझं म्हणजे फार चांगला आहे सगळं. मी त्यांना काय म्हटलं, माळी साहेबांना आत घेऊन गेलो. माळी साहेब म्हणले, डेमो बघितल्यानंतर मला वाटलं आत्ता एक मिनिटात मशीन घ्यावं. आणि मी फक्त त्यांना सांगितलं आणि दुसऱ्या मिनिटात मी त्यांना चेक देऊन टाकला, साडेतीन लाखाचं हे घ्या म्हटलं. मी कितीचं मशीन घ्यावं? ते म्हणाले शेती. म्हटलं शेतीचं माझं काय फारसं, माझी शेती आहे पण मी लावलंय म्हटलं सगळं, स्वतः मी काय शेती करत नाही म्हटलं, त्यामुळे मला काय फारसं शेतीतलं. आणि माळी साहेबांचं एक दहा एकर शेती आहे, त्यामुळे ते काय म्हणाले मी शेती आणि घरच्यासाठी घेतो म्हणून त्यांनी चार लाखाचं घेतलं आणि मी साडेतीन लाखाचं मशीन घेतलं. त्यांना म्हटलं मी दोन्हीपैकी कुठलंही चालतंय म्हटलं, मला चार म्हटला तरी चालतंय आणि साडेतीन पण. मग आनंद सगळेच म्हणाले, त्यांनी चर्चा केली, काय तुम्हाला चार लाखाचं गरज नाही, साडेतीन लाखाचं हे मशीन चांगलं आहे घ्या. मी ते घेतलं. घेतल्यानंतर माझं इचिंगसाठी प्रॉब्लेम आहे म्हणून माझे इथे एक एम आर आले पाटील म्हणून, म्हणजे ग्लॅक्सो कंपनीला ते एक चांगले सिनियर हे आहेत एम आर, पण त्यांच्या थ्रू मी इथल्या कोल्हापूरच्या बऱ्याच डॉक्टरांना तेच माझं अपॉइंटमेंट घ्यायचे. आणि काय मला प्रॉब्लेम होता माहिती काय, थंडीचे दिवस चालू झाला, उन्हाळा संपला की इचिंग चालू व्हायचं आणि इतकं ते असं खाजवलं की नाही असं मोठं, ते बऱ्याच डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टर काय म्हणले तुम्हाला कुठलाच आजार नाही आहे, सगळे ब्लड टेस्ट केले, सगळं केलं, ते काय केलं तर थांबत नव्हतं. आणि ते इतकं इचिंग एका ठिकाणी चालू झालं ना ते अंगभर खाजत सुटायचं, ते कमी होत नव्हतं. सगळ्या डॉक्टरांना दाखवलं, ट्रीटमेंट घेतले बरेच दोन तीन वर्ष. मग यांना असंच यांनी डेमो दाखवलं, पाणी आवडलं, घेतलं मशीन. मग ते वेस्ट पाणी आहे की नाही त्याच्याने आंघोळ करायला चालू करा म्हणाले, तुमचं हे थांबलं. आणि खरोखर मी त्या वेस्ट पाण्यानं आंघोळ करायला लागल्यानंतर महिन्याभरात माझं पूर्ण इचिंग थांबलं. पित्ताचा त्रास होता भरपूर, ते पूर्ण म्हणजे पूर्ण पित्ताचा. मला वाटतं मी आता घेऊन चार पाच महिने, त्याच्या अगोदर गाड साहेबांच्याकडे एक महिना आम्ही पाणी पिलं, म्हणजे ज्यावेळा ते सांगितले त्यानंतर जे ऐकल्यानंतर मी साधं पाणी कधीच पिलो नाही. ते गाड साहेब माझी रोज गाडी जाते तिकडं, म्हणजे प्रत्येक म्हणजे आठ नऊ गाड्या आहेत आमच्या, प्रत्येक रूटला माल द्यायला जातोय. प्रत्येक दुकानात आता इथं कोल्हापूरपर्यंत माल आमचा येतोय, तर प्रत्येक रूटला माझी रोज गाडी जाते. मग माझ्या एका गाडी गाडीच्या ड्रायव्हर सांगितलं रोज गाड साहेबांच्या जायचं, पाणी घ्यायचं आणि यायचं. माझा ड्रायव्हर रोज जायचा, गाड साहेबांच्याकडे कॅन भरून घ्यायचा किंवा सरांच्याकडे कॅन भरून घ्यायचा आणि यायचा, आणि तेच पाणी प्यायला चालू झालं. त्यानंतर माझा फरक एवढा झाला की मिसेसचे पाय सुजायचे आणि थकवा जाणवायचा, तिला काम करायला ती प्रत्येक वेळा म्हणायची की पाय दुखतात हो फार. मग डॉक्टरांना आमचे सगळे डॉक्टर मित्रच ना दाखवलं की नाही हे थोडं कॉमन आहे, एज फॅक्टर, पंचेचाळीस अठ्ठेचाळीस वय आहे तिचं, मग ते थोडंसं ह्याच्याकडे चाललं होतं, त्यामुळे ते थोडंसं प्रॉब्लेम्स लेडीज प्रॉब्लेम असते पंचेचाळीस नंतर ते पन्नाशीच्या दरम्यान तो प्रॉब्लेम असतो. तर त्यात हे पाणी पिण्यामुळे पूर्ण बरा झाला आहे. म्हणजे लेडीज प्रॉब्लेम जे बऱ्यापैकी आहे, जे पंचेचाळीस नंतर त्या लेडीजना जाणवते की ते पन्नाशीच्या पंचावन्नच्या दरम्यान जो प्रॉब्लेम फेस करतात लेडीज, त्या प्रॉब्लेममध्ये माझ्या मिसेसचं पूर्ण म्हणजे पूर्ण बरं झालं आहे पाणी पिल्यामुळं. पूर्ण म्हणजे त्रास पूर्ण, पाय सुजायचे, कळ हे सगळं बंद झालं. माझं पित्ताचं आणि माझ्या इचिंगचा प्रॉब्लेम पूर्ण कमी झाला. त्यामुळे मी ह्या ह्याच्यावर इतकं खुश आहे. त्यामुळे मी प्रत्येक मिटिंगला आता यायला लागलोय आणि त्या लागलोय. म्हणजे माझ्याकडे पैसा आहे पण शरीर महत्त्वाचं आहे, हेल्थ महत्त्वाचं आहे, तो इथं मिळायला लागला आहे. Thank you.
Thank you sir, thank you.
ताज हांजी सरांनी जे काय तुम्हाला सांगितलं, आपल्याला सगळ्यांना सांगितलं, तर खरोखरच सांगतो, हांजी सर म्हणजे एक मेडिकल फील्डमधले आहे. साधारणतः बघितलं तर आम्ही ज्यावेळी त्यांच्याकडे गेलो डेमो देण्यासाठी गडहिंग्लजमध्ये, तर मी गेलो, चंदू काका आणि आनंद लोहार सर, असं आम्ही तिघंजण गेलो एका गाडीतनं. डेमो ज्यावेळी द्यायचा होता त्यावेळेला आम्ही हांजी सरांना म्हटलं की सर, तुम्हाला एक पाण्याबद्दल आम्ही माहिती द्यायला आलो आहे. सरांना सांगितलं की असं असं पाण्यावरती रोग सगळं म्हणजे पूर्ण आजारव्याधी पूर्ण बरं होता. सर आम्हाला खुल्यात काढली, काय सांगायला लागलाय म्हटले तुम्ही. मग आमचं आम्ही एवढं मेडिकल स्टोअर, तर आज हांजी सरांचं जर सांगायचं म्हटलं आपण तर साधारणतः सात तालुक्यांना सप्लाय आहे सरांचा औषध फील्डमधला, म्हणजे औषधं त्यांना पुरवतात त्याने. तर ह्या ह्यांनी जर घेत असतील मशीन आणि डेमो बघायला तयार नव्हते सर पहिला, आम्हाला म्हटले आम्हाला काही तुम्ही दाखवू नका, तरीसुद्धा सरांना काय म्हटलं आम्ही, सर आम्ही एवढ्या लांबून आलोय तुमच्यासाठी, फक्त तुम्हाला डेमो पाण्याची माहिती द्यायला, फक्त तुम्ही डेमो तर बघा. सर डेमो बघितला, तयार नव्हते तरीसुद्धा सरांनी डेमो बघितला आणि काही बोलले नाही. आत गेले माळी सर आणि ह्यांनी दोघं जण काय मिटिंग केली काय की तिने फक्त तीन ते चार मिनिटात मिटिंग केली आणि सरांनी चेकबुक घेऊन आले. चेकबुक घेऊन आला आणि म्हटले की कुठलं मशीन आता चांगलं आहे सांगा. तर आम्ही म्हटलं सर आमच्या हिशोबाने म्हटलं तर आम्ही चार लाखाचं कोणाला पण सांगतोय आता काय. तर सरांना म्हटलं तर तुमची शेती असेल तर चार लाखाचं घ्या, शेती जर नसेल तर तुम्ही के एट मॉडेल घ्या. सरांनी तीन लाख चव्वेचाळीस हजार पाचशेचा चेक दोन मिनिटात दिला आणि दोन मिनिट आपल्याला सगळे डॉक्युमेंट दिले. आणि त्याच दिवशी माळी सरां पण आणि हांजी सर पण दोघंही त्या दिवशी आपल्याला जॉईनिंग झाली. तर एवढं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की एवढं त्यांचा सात तालुक्याला सप्लाय आहे औषधाचा, तो माणूस घेऊ शकतोय. मग आपण खरंच ह्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे, एवढंच सांगतो. Thank you, thank you Hanji sir. Okay, thank you.